राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील एसबीआय बँकेचे एटीएम गॅस कटरनं कापून रोख रक्कम लंपास केल्याची घटना घडली आहे. सकाळच्या सुमारास ही घटना उघडकीस आली. राहुरी फॅक्टरीसह देवळाली प्रवरा परिसरात चोऱ्यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं असून नुकतेच 8 दिवसांपूर्वी येथील 4 बंगले चोरट्यांनी फोडले. त्याचबरोबर येथील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये देखील चोरट्यांनी चोरी केली होती. मागील 2 दिवसांपूर्वी नागरिकांच्या सतर्कतेमुळे शेळ्या चोरणाऱ्या चोरट्यांना नागरिकांनी ताब्यात घेऊन पोलिसांच्या स्वाधीनही केलं होतं. दरम्यान सकाळी देवळाली प्रवरा शहरातील एसबीआय बँकेचे एटीएम गॅस कटरच्या सहाय्यानं अज्ञात चोरट्यांनी फोडून काही रक्कम लंपास केली आहे. किती रक्कम गेली याबाबत मात्र अधिकृत माहिती समजू शकली नाही. घटनेची माहिती समजताच राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आणि एलसीबीचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेतली असून परिसरातील सीसीटीव्ही तपासणी सुरू केली आहे. घटनास्थळी पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव, सूरज गायकवाड, राहुल यादव, गणेश लिपणे तसेच एलसीबीचे अतुल लोटके, रमीराजा अत्तार, बाळासाहेब गुंजाळ, भगवान थोरात, महादेव भांड तसेच फॉरेन्सिकचे गणपत झरेकर, सोहेल सय्यद यांनी धाव घेतली आहे. दरम्यान या प्रकारानं खळबळ उडाली असून पोलिसांच्या कार्यतत्परतेवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात आहे. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.